नमस्कार, प्रजासत्ताक या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपला आजचा जो प्रश्न आहे, भारताचा जो स्वातंत्र्य दिन आहे तो 15 ऑगस्टलाच का साजरे केला जातो? आणि हा जो प्रश्न आहे तो सर्वात जास्त पडतो पहिली ते चौथीचे जे विद्यार्थी असतात त्या वयात. आणि जे पालकांचं जे उत्तर आहे ते सर्वात जास्त असतं की भारत त्या दिवशी स्वातंत्र्य झाला त्यामुळे. पण त्या प्रश्नाचं उत्तर तसं नाहीच आहे. जर 15 ऑगस्टला फक्त भारत स्वतंत्र झाला हे तर त्यांना माहिती आहे ना. या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आज तुम्हालाही समजेल की 15 ऑगस्टच तारीख का निवडल्या गेली भारत स्वातंत्र्य होण्यामागची. हे जाणून घेण्यासाठी आपल्याला मागची पार्श्वभूमी बघावी लागेल. तर स्वातंत्र्याच्या काळात जे गव्हर्नर होते ते लॉर्ड माउंटबॅटन होते. लॉर्ड माउंटबॅटन यांची नियुक्ती जी झाली होती ती फेब्रुवारी 1947 ते 15 ऑगस्ट 1947 पर्यंत ते भारतात होते. आणि त्यांची जी नियुक्ती केली होती ती स्वातंत्र्य देण्यासाठीच केली होती. पण त्यामध्ये पाकिस्तान आणि भारत असे दोन देश विभागण्यात येणार होते, म्हणजे पार्टिशन होणार होते. आता पाकिस्तान भारतातून तयार का झाला याच्या मागे मुस्लिम लीगचा खूप मोठा हातभार आहे. आणि मुस्लिम लीगमध्ये प्रामुख्याने मोहम्मद अली जिना हे व्यक्तिमत्व होतं आणि आपल्याकडून महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल असंख्य असे नेते होते. आता माउंटबॅटन यांनी सर्वात पहिले प्लॅन बनवला जो 3 जून 1947 रोजी. पण ते जे काही पार्टिशन होतं भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये पुढे चालून काही वाद निर्माण होऊ शकतात असे नेहरूंना वाटले आणि मोहम्मद अली जिनांनाही पार्टिशनमध्ये जरासं कमी भाग त्यांच्याकडे जात होता, त्यामुळे त्या दोघांनाही ते पटले नाही आणि त्यांनी माउंटबॅटनचा हा जो प्लॅन आहे त्या प्लॅनसाठी त्यांनी नकार दिला. म्हणजे त्याच्यात थोड्या प्रमाणात त्रुटी शोधल्या. त्यानंतर जो प्लॅन आहे तो तयार होण्यासाठी खूप काही दिवस लागणार नव्हते, कारण की ऑलरेडी पार्टिशनचा प्लॅन तयार झाला होता, त्यात थोडेफारच बदल करायचे होते आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त एक महिन्याची गरज होती. पण तरीही 3 जून ते 15 ऑगस्ट हा इतका मोठा कालावधी माउंटबॅटन यांनी लोटून घातला. आता 15 ऑगस्ट 1947 ही डेट त्यांनी निवडण्यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी ब्रिटनचा जो कमांडर होता तो लॉर्ड माउंटबॅटन होता आणि 15 ऑगस्ट 1945 रोजी म्हणजे आपल्या स्वातंत्र्याच्या 2 वर्षाआधी जपानने ब्रिटनपुढे शरणागती पत्करली होती 15 ऑगस्ट 1945ला. त्यावेळी कमांडर कोण होते? Army commander Lord Mountbatten. त्यांच्यापुढे जपानने 15 ऑगस्ट 1945 रोजी शरणागती पत्करली होती. ही तारीख त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ठरली. त्याच्यानंतर ज्यावेळेस ऑगस्ट जवळ येत होता त्यावेळेस भारताला 1947मध्ये स्वातंत्र्य द्यायचे तर 15 ऑगस्ट हा दिनांक त्यांनी नेमून ठेवलेला होता. जपानने जे सरेंडर केलं होतं ते ऑफिशियली 2 सप्टेंबर 1945 रोजी केलं. पण आम्ही दुसऱ्या महायुद्धातून माघार घेतली. दुसरं महायुद्ध चाललं होतं 1939 ते 1945 दरम्यान. आता 15 ऑगस्ट हा दिवस 1945 पासून जे ब्रिटन आणि इतर काही त्यांच्यासोबतचे जे देश होते जे दुसऱ्या महायुद्धात सहभागी झाले होते ब्रिटनकडून, त्यांनी 15 ऑगस्ट हा दिवस विक्टरी ओव्हर जपान डे म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली 1945 पासून. आता लॉर्ड माउंटबॅटन याचं असं म्हणणं होतं की 15 ऑगस्ट 1947लाच भारत आणि पाकिस्तान स्वतंत्र झाले पाहिजे. पण याचं म्हणणं वरती एवढं महत्त्वाचं का ठरत होतं याच्या मागं एक कारण होतं. जो लॉर्ड माउंटबॅटन होता तो निस्ता गव्हर्नर म्हणून आलेला नव्हता, तो एक राजघराण्यातील व्यक्ती होता. जी राणी होती, राणी एलिझाबेथ द्वितीय, तिचावाला तो काका होता. म्हणजे तो राणी व्हिक्टोरिया म्हणजे जी आधीची होती, राणी व्हिक्टोरियाचा तो पंतू होता. आणि किंग जॉर्ज सहावा हा माउंट बॅटनचा चुलत भाऊ होता. ही व्यक्ती राजघराण्यातील असल्या कारणाने त्याच्या म्हणण्याला प्रत्येक गोष्टीला हा भेटत होती, म्हणजे आजकालचे पॉलिटिशियन. त्याच्यानंतर जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी असतील, मोहम्मद अली जिना असतील मुस्लिम लीगचे, यांना सर्वांना असे सांगण्यात आलं की 15 ऑगस्ट हा दिवस ठरवण्यात आलेला आहे. मग आपल्या नेत्यांनी काय केलं, 15 ऑगस्ट या दिवशी भविष्यवाणी वगैरे असते, त्यांच्याकडे गेले आणि बघितला हा दिवस कसा आहे. त्यांनी सर्वांनी सांगितलं की 15 ऑगस्ट हा दिवस अशुभ आहे भारतासाठी, म्हणजे जर 15 ऑगस्टला भारत जर स्वतंत्र झाला तर भारताची प्रगती होणार नाही. तर त्यामुळे यांनी 15 ऑगस्ट या दिवसासाठी नकार दिला आणि 16 ऑगस्ट करावा अशी विनंती माउंटबॅटन यांना केली. पण माउंट बॅटनला स्वातंत्र्य द्यायचे नव्हते, द्यायचे तर 15 ऑगस्टलाच द्यायचे होते. आणि त्याचं कारण आपण बघितलं की जपाननं शरणागती पत्करली होती. मग आता याच्यावर तोडगा काढण्यासाठी आपल्या नेत्यांनी असं डोकं लावलं की जे सिग्नेचर होणार होते म्हणजे पार्टिशनचे भारत आणि पाकिस्तान, याच्यासाठी 15 ऑगस्टची रात्र निवडण्यात आली, म्हणजे जो आजचा दिवस आहे त्या रात्री, आणि ती मध्यंतराची वेळ होती, म्हणजे रात्रीचे 12 वाजल्यानंतर सिग्नेचर झालेली. पण ते ब्रिटनच्या टाईमनुसार त्यांचा दिवस सूर्योदयानंतर सुरू होतो, म्हणजे 16 ऑगस्ट जर येणार आहे आता उद्या, तो सूर्योदयानंतर सुरू होईल, म्हणजे 4 ते 5 वाजता पहाटेच्या. पण इंडियन टाईमनुसार आणि इंडियन वैदिक घड्याळानुसार जर पाहिले तर आपला दिवस दुसरा दिवस जो सुरू होतो तो रात्रीच्या 12 नंतर सुरू होतो. आणि जी रात्री 12ला सिग्नेचर झाली, म्हणजे आपल्याला जे खरं स्वातंत्र्य मिळालं ते 16 ऑगस्ट 1947ला मिळालेलं आहे. फक्त आपण डेट जी दाखवलेली आहे ती त्यानुसार 15 ऑगस्ट ठेवलेली आहे. आणि पाकिस्तानला सुद्धा त्याच टायमिंगला स्वातंत्र्य मिळालेलं होतं, पण पाकिस्तानला असं दाखवायचं आहे आम्ही भारताच्या आधी स्वतंत्र झालेले राष्ट्र आहेत, हे दाखवण्यासाठी पाकिस्तानने त्यांचा स्वतःच्या पॉवरचा यूज करून, म्हणजे ज्यावेळेस पार्टिशन झाला आणि पाकिस्तान वेगळा झाला, पाकिस्तानची संसद वेगळी झाली, त्यांची पार्लमेंट वेगळी बनली गेली, त्याच्यानंतर त्यांनी असा निर्णय घेतला भारताच्या आधी आपल्याला जर दाखवायचं असेल तर आपल्याला 14 ऑगस्ट डेट आपण स्वतःच निवडून घेऊ. म्हणजे 15 ऑगस्टच्या मध्यरात्री सिग्नेचर होऊ नये, पाकिस्तानने असं दाखवलं का आम्हाला 14 ऑगस्टला स्वातंत्र्य भेटले. ते फक्त साजरा करतात, पण खऱ्या सिग्नेचर ज्या झालेल्या आहेत त्या 16 ऑगस्टला झालेल्या आहेत, जर नियमानुसार जर बघितलं तर आपल्या गळ्यानुसार.
पण ब्रिटनच्या घड्याळानुसार आपण 15 ऑगस्टला स्वातंत्र्य झालेलं आहे. पण पाकिस्तानसारखं आपण केलेलं नाही आहे, आपण 15 ऑगस्टच स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. सो या प्रश्नाचे उत्तर आता तुम्हाला समजलं असेल की 15 ऑगस्ट ह्या दिवसाला स्वातंत्र्य भारताला का मिळाले, बरोबर? सो त्याच्या मागचं कारण आहे का दुसऱ्या महायुद्धात जपानने शरणागती पत्करली होती आणि तिची तारीख होती 15 ऑगस्ट 1945. म्हणून माउंट बॅटनने असं ठरवलं की 15 ऑगस्ट 1947लाच भारत आणि पाकिस्तानला स्वातंत्र्य द्यायचे. कमेंटमध्ये आता एवढंच सांगा का जो स्वातंत्र्य दिन आहे हा कितवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. आणि जर कंटेंट आवडला असेल खरंच तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.